श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वयंपाकघरात ही भांडी उलटी करून ठेवताय, मग या नकारात्मक परिणामांसाठीही राहा तयार. बरेच लोक तक्रार करतात की खूप पैसे कमावले तरीही घरात पैसे टिकून राहत नाही. खरं तर तुमच्या घरातील वास्तुदोषांमुळे असे घडते. आपण आपल्या स्वयंपाकघरात काही चुका करतो जे आपण टाळले पाहिजे. स्वयंपाकघरातील ही तीन भांडी आपण कधीही उलटी ठेवू नयेत. तवा. अनेक वेळा स्त्रिया पोळी बनवल्यानंतर धुतलेला तवा उलटा ठेवतात. हे कधीही करू नये. त्यामुळे आर्थिक नुकसान होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. एवढेच नाही तर कुंडलीत कालसर्प दोषही निर्माण होतो. भांडे कुकर. अनेक वेळा स्त्रिया कुकर धुतात आणि रॅकमध्ये कुकर तसाच उलटा ठेवतात. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात पसरते. कढई. कढई हे अन्नपूर्णा आईचे सर्वात आवडते भांडे मानले जाते. त्यामुळेच प्रत्येक सण किंवा आनंदाच्या प्रसंगी घरातील चुलीवर कढई ठेवण्याची श्रद्धा शतकानुशतके चालत आली आहे. यामुळेच घरामध्ये कढई कधीही उलटी ठेवू नये. यामुळे आई अन्नपूर्णा तुमच्यावर रागवते, तसेच नकारात्मक परिणाम होतो.